Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात सर्व? चॅनलवर जर नवीन आले असाल तर नमस्कार, मी आध्या. आजकाल भरपूर लोकांना केसांच्या समस्या आहेत. 100पैकी 70 लोकांचा हाच प्रॉब्लेम आहे. केस खूप गळत आहेत, केस गळून गळून पातळ झालेले आहेत, केसांच्या अजिबात वाढ होत नाही, डिलिव्हरीनंतर होणारी केस गळती आणि त्यामुळे होणारे केस विरळ, हे सर्व जे प्रॉब्लेम्स मी तुम्हाला सांगितलेले आहेत ना Friends, ते सर्व प्रॉब्लेम मी फेस केलेले आहेत. कारण Friends, माझी जेव्हा डिलिव्हरी झाली ना, तर डिलिव्हरी झाल्यानंतर माझी केस खूप गळत होती. अक्षरशः केस गळून गळून विरळ झालेली आणि माझ्या केसांची जी वेणी होती ती एवढी जाड व्हायची सुरुवातीला, नंतर ती एवढी पातळ व्हायला लागली. आता या पातळ केसांचा मला इतका कंटाळा आला की मी सलूनमध्ये जाऊन हेअरकट करून आले आणि तुम्ही हा पीक बघू शकता, एवढी लहान मी केसं केली. पण मला आहे ना लांब सडक दाट केसं खूप आवडतात, मग त्यासाठी मी केले घरगुती उपाय. हो Friends, घरगुती उपाय करून मी माझी केसं आज एवढी वाढवलेली आहेत. एका वर्षामध्ये मी माझी जी केसं आहेत ना ती दुपटीने वाढलेली आहेत आणि 100% मी माझी केसं गळतीसुद्धा थांबवलेली आहे. आता हा घरगुती उपाय करायचा कसा, तर Friends आपल्या किचनमधले फक्त 3 साहित्य वापरून हा आपण घरगुती उपाय करणार आहोत. आणि हे जे 3 साहित्य आहेत ना ते प्रत्येकाच्या किचनमध्ये 100% अवेलेबल असतात, पण आपण त्याकडे अजिबात लक्ष देत नाही. पण जर हे 3 साहित्य वापरून हा जर घरगुती उपाय तुम्ही केलात ना Friends, 100% तुमची केस गळती सगळ्यात पहिले तर थांबेल. दुसरं म्हणजे तुमची हेअर ग्रोथ जी आहे ना ती दुपटीने म्हणजे एक्स्ट्रीम हेअर ग्रोथ तुम्हाला होईल. आणि तिसरं म्हणजे तुमचे केससुद्धा दाट होतील. आता हा घरगुती उपाय करायचा कसा, कसा आपल्या केसांवर तो अप्लाय करायचा, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली, इन्फॉर्मेटिव्ह वाटली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. Let's begin.
केस दुपटीने वाढण्यासाठी आणि केस गळती थांबवण्यासाठी या उपायाकरता आपल्याला 2 चमचे मेथीचे दाणे घ्यायचे आहेत. हे जे मेथीचे दाणे आहेत ते प्रत्येकाच्या किचनमध्ये अवेलेबल असतात. त्यासोबत आपण 2 चमचे यामध्ये तांदूळ टाकणार आहोत. आता तांदूळ जर म्हटलं ना तर आपल्या आयुष्यातला हा महत्त्वाचा घटक आहे जो आपल्या किचनमध्ये रोज बनवला जातो. यानंतर आपण इथे 3 मी काड्या कढीपत्त्याच्या घेतलेल्या आहेत, त्या टाकणार आहोत. कढीपत्ता आपल्या केसांसाठी खूप गुणकारी आहे, तर 3 काड्या याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. आता आपल्याला 1 ग्लास भरून पाणी टाकायचं आहे आणि सर्व घटक आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स करून घेतल्यानंतर आता मी ही जी पातेली आहे ती इंडक्शनवर ठेवते आणि छान हे जे 3 घटक आहेत ते पाण्यामध्ये आपल्याला उकळवून द्यायचे आहेत. उकळवायचे एवढे आहेत की जेणेकरून या सर्व 3 घटकांचा जो अर्क आहे तो या पाण्यामध्ये उतरला पाहिजे, म्हणजे तांदूळ आणि मेथीचे दाणे जे आहेत ते शिजले पाहिजेत, इथपर्यंत आपल्याला उकळवायचं आहे. अराउंड आपण 1 ग्लास भरून पाणी यामध्ये टाकलं होतं, तर अर्धा ग्लास पाणी होईल एवढं आपल्याला उकळवायचं आहे. ठीक आहे, आता बघू शकता व्यवस्थित मी हे जे पाणी आहे ते उकळवून घेतलेलं आहे. थंड केल्यानंतर आपण गाळणीमधून हे जे पाणी आहे ते गाळून घेतो. ठीक आहे, गाळल्यानंतर तुम्ही बघू शकता फक्त अर्धा ग्लास एवढा पाणी हा झालेला आहे, म्हणजे पूर्ण 1 ग्लास पाण्याला आपण अर्धा ग्लास पाणी होईपर्यंत उकळवलेलं होतं.
उकळल्यानंतर पाणी थंड केल्यानंतर इथे मी स्प्रे बॉटल घेतलेली आहे. तर स्प्रे बॉटल का, तर आपण स्प्रे बॉटलने इझिली हे जे पाणी आहे ते आपल्या केसांवर यूज करू शकतो, वापरू शकतो. ठीक आहे. आता स्प्रे बॉटलमध्ये मी पाणी भरलं, बघू शकता पूर्ण ही जी स्प्रे बॉटल अर्ध्या ग्लासामध्ये भरते. आता आपण हा जो पाणी आहे तो आपल्या केसांवर अप्लाय करणार आहोत. तर सगळ्यात आधी ना आपल्याला आपल्या केसांची जे गुंता आहे ना तो काढून घ्यायचा आहे. ठीक आहे. आता आपल्याला हा जो हेअर टॉनिक आहे तो सगळ्यात आधी केसांच्या मुळांशी म्हणजे स्कॅल्पवर अप्लाय करायचा आहे. तर सगळ्यात आधी मी काय करते, एक एक सेक्शन अशा प्रकारे काढते आणि तिथे हा हेअर टॉनिक आहे ना तो स्प्रे करायचा आहे आणि बोटांच्या मदतीने छान मसाज करायची आहे. अशा प्रकारे जर तुम्ही हा हेअर टॉनिक अप्लाय केला तर तुमच्या पूर्ण स्कॅल्पवर छानपैकी हा हेअर टॉनिक अप्लाय होईल. आणि आपण या हेअर टॉनिकमध्ये ना असे 3 घटक टाकलेले आहेत जे आपल्या केसांच्या आरोग्यासाठी आणि स्कॅल्पला हेल्दी ठेवण्यासाठी खूप उपयुक्त आणि गुणकारी आहेत. सगळ्यात पहिले आपण टाकलेले आहे यामध्ये मेथीदाणे. आता मेथीदाणे आहेत ना त्याच्यामध्ये आयर्न आणि प्रोटीन असतो जे आपल्या केसांच्या मुळांना मजबूत करण्यासाठी खूप मदत करतो आणि केसांना दुपटीने वाढवतो. त्याचसोबत Friends आपण यामध्ये तांदूळ टाकलेले आहे. तांदूळ हा जो घटक आहे ना तो कोरियन सिक्रेट इंग्रेडियंट आहे. कोरियाचे जे लोक असतात ना ते त्वचेसाठी, केसांसाठी तांदळाचा खूप उपयोग करतात. आता तांदूळ जो आहे ना त्यामध्ये अमिनो ॲसिड आणि व्हिटॅमिन बी, सी, ई हे घटक आहेत. त्यामुळे केसांच्या वाढीसाठी, केस गळती थांबवण्यासाठी, केसांना एक शाईन ॲड करण्यासाठी, फ्रिझीनेस घालवण्यासाठी तांदूळ खूप उपयुक्त ठरतो. यानंतर Friends आपण यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता जो आहे तो नवीन केस उगवण्यासाठी खूप मदत करतो. त्याचसोबत जर तुम्हाला प्रीमेच्युअर ग्रे हेअर झालेले असतील तर त्याला कंट्रोल करण्यासाठी पण मदत करतो. त्याचसोबत Friends आपल्या केसांना जाडसर, लांबसडक आणि केसांना एक शाईन ॲड करण्यासाठी कढीपत्ता खूप मदत करतो. केसांना स्ट्रेट करण्यासाठी पण कढीपत्ता खूप उपयुक्त ठरतो. तर आता छान मी माझ्या स्कॅल्पवर अप्लाय केलं. स्कॅल्पवर अप्लाय केल्यानंतर आता मी माझ्या लेंथवर अप्लाय करते. लेंथला कधीच विसरायचं नाही आहे. आता खूप लोकं काय करतात, फक्त स्कॅल्पकडेच लक्ष देतात आणि केसांच्या लेंथला विसरतात किंवा केसांच्या लेंथवर अजिबात लक्ष देत नाही. आणि त्याने होतं काय माहिती आहे का, आपल्याला प्लेटन्स होतात, आपले केस ड्राय होतात, फ्रिझी होतात, केसांवर शाईन राहत नाही. म्हणून लक्षात ठेवा, स्कॅल्पला जेवढं आपण महत्त्व देतो ना तेवढंच आपल्याला आपल्या केसांच्या लेंथला पण महत्त्व द्यायचं आहे. त्यामुळे केसांच्या स्कॅल्पवर जसं आपण हा हेअर टॉनिक अप्लाय केलेला आहे तसंच आपल्या केसांच्या लेंथवर पण अप्लाय करायचं आहे. आता स्कॅल्पवर हा हेअर टॉनिक अप्लाय केल्यानंतर बोटांच्या मदतीने मी 10 मिनटं केसांची छान मसाज केलेली आहे, म्हणजे स्कॅल्पची मसाज केलेली आहे. मसाज केल्यानंतर मी छान माझ्या केसांना एकजूट करून अंबाडा घालून घेतलेला आहे. अंबाडा घातल्यानंतर हा जो हेअर टॉनिक आहे तो तुमच्या केसांमध्ये तुम्हाला कंप्लीट 1 तास ठेवायचा आहे. आता Friends मी तुम्हाला दाखवते हा हेअर टॉनिक किती संपलेला आहे. 1/3 मी माझ्या केसांमध्ये अप्लाय केलेला आहे, 2/3 या बॉटलमध्ये अजून शिल्लक आहे. तर अजून 2 वेळा मी माझ्या केसांमध्ये हा हेअर टॉनिक लावू शकते. आठवड्यातून एकदा बनवायचा आहे तुम्हाला, वीकली तुम्हाला 3 वेळा लावायचा आहे आणि राहिलेलं हेअर टॉनिक फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे. 1 तासानंतर Friends मी माझी केसं जी आहेत ती शॅम्पूने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत.
आता केस धुतल्यानंतर आपल्याला कोणती काळजी घ्यायची आहे? सगळ्यात पहिले तर आपल्याला केस सुकवायचे आहेत. तर इथे मी आहे ना माझ्या मिस्टरांचा टी शर्ट घेतलेला आहे, कॉटनचा टी शर्ट आहे. टॉवेल नका घेऊ, कारण टॉवेलने काय होतं, केस तुटतात. मी नेहमी माझ्या मिस्टरांच्या अशा जुना झालेला जो टी शर्ट आहे ना त्यानेच माझी केस सुकवते. आता लक्षात घ्या, तुम्हाला केस सुकवताना बघू शकता मी अशा प्रकारे केस सुकवते. आपल्याला केस घ्यायचे आहेत आणि दाबून दाबून जेवढा पण पाणी आहे तो काढून टाकायचा आहे आणि जो टी शर्ट आहे ना सगळं पाणी केसांचा खेचून घेतो. ठीक आहे, आता बघा असे केस अजिबात नाही करायचे. खूप लोकांना सवय आहे अशी केस रब करायची किंवा घासायची, याने काय होतं प्लिटन्सचा प्रॉब्लेम होऊ शकतो किंवा असं झटकल्याने सुद्धा प्लिटन्स होऊ शकतात, केस ड्राय होतात, केस अक्षरशः फ्रीजी होतात. त्यामुळे केस कधीच अशी झटकायची नाही, घासायची नाही. फक्त आपल्याला केस पुसून काढायचे आहे. जेवढा पण पाणी आहे तो टी शर्टला व्यवस्थित आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर केस अशा प्रकारे आपल्याला बांधून घ्यायचे आहेत. ठीक आहे, आता जोपर्यंत केस सुकत नाही आहेत ना 50% किंवा 70% तोपर्यंत आपल्याला केसांना बांधून ठेवायचं आहे. केस सुकल्यानंतर, केस ड्राय झाल्यानंतर आता मी केस इथे तुम्हाला विंचरून दाखवते. ओले केस कधीच विंचरायचे नाही, कंप्लीट केस ड्राय होऊ द्यायचे आहेत आणि मग केस आपल्याला विंचरायचे आहेत. ठीक आहे, केस मी इथे विंचरून घेतलेले आहेत आणि तुम्ही कंगव्याला बघू शकता एकही केस आलेला नाही आहे, कारण Friends माझे 100% केस गळतच नाही आहेत. ठीक आहे, आता गळत का नाही आहेत तर Friends मी अशा प्रकारे घरगुती उपायांनी माझी केस गळती 100% थांबवलेली आहे. जर Friends तुम्हाला पण तुमची केस गळती 100% थांबवायची असेल आणि केस जर तुम्हाला दुपटीने वाढवायचे असतील, केसांवर एक शाईन आणि केस जर तुम्हाला मॅनेजेबल पाहिजे असतील तर तुम्ही पण हा घरगुती उपाय नक्की करा. या घरगुती उपायाने तुमची पण केस गळती 100% थांबेल, नवीन केस उगवतील, तुमची पण केस दुपटीने वाढतील आणि केस तुमची मजबूत होतील.
तर Friends ही होती आपली आजची video. अशा प्रकारे तुम्हाला हा घरगुती उपाय करायचा आहे. आता हा घरगुती उपाय किती वेळा करायचा, कसा करायचा, तर आठवड्यातून 3दा तरी तुम्हाला हा जो हेअर टॉनिक आहे तो लावायचाच आहे. तुम्ही जेव्हा केस धुवायला जाता, केस धुण्याच्या 1 तास आधी तुम्हाला हा हेअर टॉनिक तुमच्या केसांच्या मुळांशी लावायचा आहे, लेंथवर लावायचा आहे. छान केसांची मसाज करायची आहे. 1 तास तसंच ठेवून द्यायचं. 1 तासानंतर शॅम्पूने केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. जर तुम्ही आठवड्यातून 3 वेळा तरी हा जो उपाय सांगितलेला आहे तो जर केलात तर 100% तुमची केस गळती थांबेल, नवीन केस उगवतील, केस तुमची दुपटीने वाढतील. ठीक आहे, आता खूप सारे लोकं म्हणतील की लगेच होईल का किंवा एकदा लावलं की केस गळणं थांबतील का? नाही थांबणार, कारण Friends कोणत्याही गोष्टीसाठी आपल्याला थोडासा वेळ द्यावा लागेल. कारण एखादं लहान बाळ असतं ना, ते पण वाढण्यासाठी 9 महिने 9 दिवस घेतं आणि मग ते या जगात येतं. तसंच आपल्याला थोडासा पेशन्स ठेवावं लागेल, वेळ द्यावं लागेल. आठवड्यातून 3दा हा उपाय करा. एका महिन्यानंतर तुम्हाला त्याचा रिझल्ट बघायला मिळेल. तुमची केस गळती 100% थांबेल, केस दुपटीने वाढतील आणि नवीन केस म्हणजे उगवतील. इतका हा पॉवरफुल टॉनिक आहे, त्यामुळे केसांवर हा नक्की लावा. आता खूप साऱ्या लोकांनी मला मागे कमेंट केलेलं, मागे मी केस गळतीवर एक उपाय सांगितलेला की आम्हाला कांदा कांद्याचा उग्र वास येतो किंवा ज्या डिलिव्हरी झालेल्या लेडीज असतात त्या कांदा नाही वापरू शकत, कारण की त्यांच्यासाठी कांदा थंड असतो. तर तुम्ही तो उपाय न करता हा उपाय करा. या उपायाने सुद्धा तुमची केसगळती 100% थांबेल, केस तुमची दुपटीने वाढतील आणि केस लांबसडक होतील. I hope तुम्हाला माझी ही व्हिडिओ आवडली असेल. आवडले असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आत्तासाठी एवढंच Friends, आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. Bye bye, lots of love, take care, bye.